एक गोष्ट अजून महत्त्वाची आहे की जे काही आपलं उच्च शिक्षण असेल, तंत्र शिक्षण असेल, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काही असेल तर ती स्वायत्तता आहे. मला आठवतं की ज्यावेळेस सीओईपीच्या Autonomy चा विषय आला त्यावेळी मी मुख्यमंत्री होतो आणि सरकारमध्ये एक भावना होती की जसं काही सरकारचंच काहीतरी ओरबाडून घेऊन चाललो आहे, युनिव्हर्सिटीचंच काहीतरी ओरबाडून घेऊन चाललो आहोत. त्यावेळी मी भूमिका मांडली की एक युनिव्हर्सिटी, एक डिपार्टमेंट यांनी सगळ्या गोष्टी कंट्रोल करायच्या हे शक्य नाही आहे. इनोव्हेशन जर करायचं असेल तर ते फ्री माइंडने होऊ शकते, ते फ्रीडमने होऊ शकते. इनोव्हेटर्सला जर तुम्ही स्वातंत्र्यच दिलं नाही, म्हणजे अनेक वेळा आपल्या शासनामध्ये तर असं असतं की तुम्ही किती मोठे शास्त्रज्ञ असाल तरी देखील आमचं अंडर सेक्रेटरी फाईलवर जे लिहितो तेच फायनल होतं, ते तुमचं कोणी ऐकत नाही. अशा प्रकारे इनोव्हेशन कधी होऊ शकत नाही. इनोव्हेशन करता स्वायत्तता ही सगळ्यात महत्त्वाची असते आणि म्हणून गेल्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये आम्ही हा प्रयत्न केला की अधिकाधिक स्वायत्तता कशी देता येईल, ऑटोनॉमस इन्स्टिट्यूशन्स कशा तयार करता येतील. केंद्र सरकारनेही आता जशी युनिव्हर् युनिटरी युनिव्हर्सिटी आहे अशा प्रकारच्या वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीज या तयार करून त्यांना फ्लेक्झिबिलिटी असली पाहिजे, म्हणजे one size fits for all अशा पद्धतीच्या विचारातनं बाहेर येऊन आपण पूर्णपणे स्वायत्तता देण्याचा प्रयत्न करतो आहोत. अजूनही आपला माइंडसेट पूर्ण बदललेला नाही. स्वायत्तता द्यायची म्हटल्यानंतर ज्याच्याकडे कंट्रोल आहे त्याला असं वाटतं की माझ्या घरचंच काहीतरी चाललेलं आहे, पण हे आता माइंडसेट हा बदलावाच लागेल, स्वायत्तता द्यावीच लागेल. जेवढी जास्त स्वायत्तता देऊ, हा स्वायत्तता स्वैराचारात गेली नाही पाहिजे एवढं लक्ष देणं हे महत्त्वाचं आहे. पण आपल्याला जर स्वायत्तता आपण जास्तीत जास्त दिली तर मला विश्वास आहे की सीओईपी सारखी संस्था ही जगातल्या कुठल्याही संस्थेसोबत पार्टनरशिप करू शकते, जगातलं कुठलंही तंत्रज्ञान आणू शकते, कोणाही सोबत कोलॅबरेशन करू शकते आणि त्यातनं एक चांगला ह्युमन रिसोर्सचा पूल हा जो आपल्याला आपल्या महाराष्ट्राच्या ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करता किंवा भारताच्या फाय ट्रिलियन इकॉनॉमी करता आवश्यक आहे, तो पूल हा तयार करण्याचं काम हे निश्चितपणे सीओईपी सारखी संस्था करू शकते. आणि म्हणून मी आपल्याला हे देखील आश्वस्त करतो की येत्या काळामध्ये अशा प्रकारच्या संस्थांना जास्तीत जास्त स्वायत्तता देणे हा देखील आमचा एक अत्यंत महत्त्वाचा पॉलिसी डिसिजन आहे की जे आम्ही निश्चितपणे करणार आहोत.